NARKHED येथील वार्ड नंबर सात लहान भवानी माता मंदिर या ठिकाणी नारळ फोडून जनसेवा संस्था आणि नागरिक कृती समितीद्वारा गावातील समस्येबाबत जनजागृती अभियानाची सुरुवात दिनांक तीन फेब्रुवारीपासून सुरू झालेली आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. पाहूया हा ग्राउंड रिपोर्ट.
हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील आज आलेलो आहे नरखेड शहरातील वार्ड नंबर सात या ठिकाणी लहान भवानी माता मंदिर जवळ आणि या ठिकाणी एक अ, जनजागृती अभियान अ, सुरू करण्यात येत आहे. आता ते जनजागृती अभियान कशाबद्दल आहे, येथे नागरिक जमलेले आहे, आपण त्यांनाच विचारूया संपूर्ण माहिती काय आहे या जनजागृती अभियानाबद्दल आणि या वार्डातील आणि या गावातील समस्या आज आपण जाणून घेऊया.
आज गावाच्या दृष्टिकोनातून गावाच्या ज्या ज्या समस्या आहे या समस्येचं निवारण करण्यासाठी जनविकास आघाडी आणि नागरिक कृती समिती, जनसेवा संस्था आणि नागरिक कृती समिती आम्ही मिळून जो आज जनजागृत अभियानाचा प्रश्न सगळं सर्व जनतेसमोर आणला आहे आणि आणि जनजाग जनजागृतता मोहीम या भवानी मातेच्या मंदिरातून नारळ फोडून आजपासून या कार्याला शुभारंभ केला आहे. आम्ही केलेल्या मोहिमे आम्ही घेतलेल्या मोहिमेमध्ये जो आधी दोन दोन तीन दिवसाच्या आधी जो प्रकार घडला होता, जे कबूतर पाण्यात आलं होतं, त्या ठिकाणी चेंबर भरून प्रशासनानं त्याला आज दाद दिली आहे. असेच गावातील सगळे जेवढे चेंबर आहे या ठिकाणी चेंबर व्यवस्थित होऊन त्या ठिकाणी सगळं आज ही मोहीम प्रश्नाचं निवारण करण्यासाठी नागरिक कृती सेवा तर्फे सगळी मोहीम आजपासून आम्ही सुरुवात केली आहे. या मोहिमेचा आज शुभारंभ आहे. या शुभारंभामध्ये नागरिकांनी सहभागी व्हावं आणि कृती त्याचप्रमाणे जनविकास संस्थेला साथ द्यावी आणि या मोहिमेचं जे आहे ते ध्येय ज्या सानिध्यात आहे ते ध्येय सानिध्य समोर नेण्यासाठी उत्तेजित व्हावं एवढं मी आज सगळ्यांना विनंती करतो आणि माझं प्रस्ताव संपवतो.
अरे ते.
तुम्ही नगर परिषदमध्ये गेलेले होते, बरोबर आहे?
हो.
मग अ, काय झालं त्या ठिकाणी?
तिथे आम्ही गेलो, त्यांना सांगितलं, शिवसाहेबांना अगोदर सांगितलं की शिवसाहेब आहे नाही म्हणून.
अच्छा.
हो. आणि मग नंतर ग- आतमध्ये गेलो.
तुम्ही कुठल्या समस्या घेऊन गेले त्या ठिकाणी?
पाण्याची समस्या.
पाण्याची समस्या, त्यानंतर या ठिकाणी वारंवार पक्षी निघतात, गढूळ पाणी येते, त्यावर ते काय म्हणाले?
हो. हो. पाणी पाणी बेकार येऊन राहिलं बा, पक्षी येऊन राहिले, मासाचे तुकडे येऊन राहिले, पूर्ण ड्राममध्ये मासाचे तुकडे होते.
पण त्यावेळेस शिवसाहेब होते त्या ठिकाणी? भेट
नाही, ते इथे थोडीच पाहायला आले होते, ते तिथे होते.
फक्त तुम्ही गेले होते?
पक्षी घेऊन गेलो होतो.
अच्छा, पक्ष घेऊन गेले होते.
हो. हो, ऑफिसमध्ये.
ऑफिसमध्ये होते ते?
हा, ऑफिसमध्ये होते.
भेट झाली तुमची त्यांच्यासोबत?
हो.
काय म्हणाले ते?
ते म्हणे आम्ही तुमची समस्या ऐकासाठीच आहो म्हणे.
अच्छा.
हा, ते बरोबर त्यांनी सांगितलं आणि तो पोरगा आहे तो सांगून राहिला होता बरोबर सगळे.
अच्छा.
पण तो ठेकेदार आहे तो म्हणत होता की तुम्ही लोकांना भडकवून आणून राहिले बा म्हणून.
अच्छा. अं, नाही, पण पूर्ण गावांची ही समस्या आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता फक्त वार्ड नंबर सात येथील येथून हा जन अं, जागृती अभियान सुरू होत आहे. फक्त या वार्डाची समस्या नाही तर वा गावामध्ये एकूण सतरा वार्ड आहे, पण सुरुवात अ, वार्ड नंबर सात नरखेड लहान भवानी माता या ठिकाणी जनजागृती अभियान सुरू करत आहे. आणि यांचा अ, सरसर अ, प्रशासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर काही दिवसातच अ, या प्रश्नाचा काहीतरी तोडगा काढावा, अ, जनतेला स्वच्छ पाणी देण्यात यावं आणि त्यांच्यावर लादलेले जे पंधराशे रुपये आहे ते लवकरात लवकर त्यावर काहीतरी अ, कमी करण्यात यावं. कारण की जवळपास आता या वर्षीचं आर्थिक वर्ष संपणार आहे, अ, मार्च महिन्याला काहीच अ, दिवस बाकी आहे आणि खरोखरच या अ, जनजागृती अभियानाला अ, कुठलं वळण मिळते आणि आपण अ, याकडे सर्वांनी लक्ष लक्ष असू द्या. मला सांगा, अ, नरखेडमध्ये अ, स्वच्छता अजिबात नाही आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. ठीक आहे, या वार्डामध्ये किती स्वच्छता होत आहे? येत आहे का नगर परिषदेचे कर्मचारी वगैरे?
नाही, येतात ते तसं नाही, नाही नाही म्हणता येत.
अच्छा.
कधी कभार येतात, पण तेवढी साफसफाई जेवढी पाहिजे आपल्याला तेवढी होत नाही.
अच्छा, तेवढी होत नाही.
हम्म.
मग पाण्याची समस्या?
पाणी सध्या फार आहे जी. पाणी म्हणजे खूपच आहे.
म्हणजे पाणी हे जीवनावश्यक वस्तू झालेलं आहे, बरोबर आहे.
आता हा.
आज आपल्याला नगर परिषदकडून पाणी विकतच घ्यावं लागते, कारण की आजच्या अ, जीवनामध्ये पाणी हे सर्वात महाग आहे.
हो. हो.
आपण बाहेर गेलो की एक बॉटल वीस रुपयाला घेतो, तेच पाणी आपल्याला या ठिकाणी सर्वात स्वस्त मिळते, पण त्या दर्जाचं मिळत नाही.
हो. नाही.
यावर काय बोलाल तुम्ही?
नगर परिषदेची प्रार्थना आहे की जसं तुम्ही आपलं पंधराशे रुपये घेऊन राहिले बिल, त्याप्रमाणे आपल्याला पाणी पाहिजे.
जी.
जे तुम्ही म्हणजे कसं होत आहे की हे जनसाधारण जे लोक आहे त्यांच्या स्वास्थ्यासोबत खेळ करून राहिले, हायजीन प्रॉब्लेम होऊन राहिला आहे.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही विशेष लक्ष पाणीकडे द्या. बाकीकडे दिल्यापेक्षा पाणीकडे दिलं तर जास्त फायद्याचं राहील, काहून की पाणीमुळेच सारे बिमाऱ्या अं, पनपते. आणि मच्छर मच्छर डास आपले जिथं तिथं मच्छर.
बरोबर आहे.
तुम्ही बरं फवारणी करता मच्छराची, पण तुम्ही मेन रोडवरून करता, गल्लीवरून येऊन करता का?
ब नाही.
नाही. गल्लीत मेन आहे, बाकी तर अदर झालं म्हणा, पण गल्लीतून मेन आहे.
हम्म.
अच्छा, या ठिकाणी विहीर आहे, त्या ठिकाणी अजूनपर्यंत ब्लिचिंग पावडर टाकण्यात आलेलं नाही असं या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी त्या दिवशी पक्षी या ठिकाणी त्या दिवशी पक्षी अ, निघाला होता पाईपमधून आणि त्या ठिकाणी आता अ, नगर परिषदेकडून एक खड्डा खोदण्यात आला, पण त्या ठिकाणी अजूनपर्यंत चेंबर लावण्यात आलेला नाही. या ठिकाणी याच वाड्यातील आपल्यासोबत बंडभाऊ जोडलेले, आपण त्यांना विचारू. अ, मला सांगा, केव्हा हा इथे खड्डा खोदण्यात आला?
हा, त्याच्या ज्या दिवशी पक्षी निघाला त्याच्या दुसऱ्या दिवशी हा गड्डा खोदण्यात आला.
तुरंतमध्ये.
हा.
अच्छा, त्यानंतर चेंबर केव्हा बसवण्यात येणार आहे, काही सांगितलं का?
आता काही सांगितले नाही आहे.
अच्छा.
हा, आम्ही ह्या मो ज्या दिवशी च- पक्षी निघाला त्या दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे नगर परिषदला गेलो.
अच्छा.
तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला पहिलं सांगण्यात आलं का सी ओ साहेब आहे नाही.
अच्छा.
मग आम्ही त्या अंदर पाहण्यासाठी गेलो तर तिथे मग नंतर तिथे चपरासीने सांगितलं काय ऑनलाईन सी ओ साहेब मिटिंग करून राहिले.
अच्छा.
ऑनलाईन ज्यावेळेस मिटिंग करते तर मग ठेकेदाराचं आतमध्ये कोणतं काम आहे?
अच्छा.
का आम्ही त्या विचारला केले त्यावर तुमचं आता सध्या कोणी काम नाही आहे म्हणून बाहेर आम्हाला काढण्यात आलं. आम्ही जबरदस्ती सी ओ साहेबाच्या चेंबरमध्ये गेलो.
पण तुमचा प्रश्न अजूनपर्यंत सुटलेला नाही.
नाही.
आता मला सांगा, हा प्रश्न समजा तुमचा सुटलाच नाही तर तुम्ही काय कराल यावर मग उपाय?
हा. याच्यापेक्षा जोरदार आंदोलन करू आम्ही आता.
आंदोलन करणार तुम्ही, आक्रमक होणार?
हा, आक्रमण होऊन बिलकुल. सिंचाई नगर परिषद सीओ ठेकेदाराच्याच भरोश्यावर चालून राहिली आहे. हा, ठेकेदार तिथे मारायला उठतात नागरिकांना.
या ठिकाणी अ, जनसेवा संस्था नरखेड तसेच अ, नागरिक कृती समिती नरखेडचे सर्व या ठिकाणी पद- पदाधिकारी या जनजागृती अभियानामध्ये सामील झालेले आहे या नरखेड येथील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी. आणि पाहूया हा आंदोलनाचा स्वरूप कुठपर्यंत जात आहे. या ठिकाणी शेंद्रे साहेब अ, आपल्यासोबत जोडलेले आहे. शेंद्रे साहेब, या जनजागृती अभिया- अभियानाबद्दल काय बोलाल तुम्ही?
आज भवानी माता मंदिर या ठिकाणी नरखेड नागरिक कृती समिती आणि जनसेवा संस्थेच्या वतीने नरखेड शहरामध्ये विविध भागामध्ये विविध समस्या निर्माण झालेल्या आहे. त्यानिमित्त संपूर्ण गावामध्ये जनजागृती अभियान आज आपण या ठिकाणून सुरुवात केलेली आहे. कारण की मागील चार ते पाच दिवसामध्ये या भागामध्ये नळाच्या पाण्याला कबूतरचे पीस येऊन आणि त्या पाण्यामधून कबूतर निघाले होते. हा प्रकार नरखेडमध्ये आरोग्याच्या दृष्टीने खूप घातक आहे. त्याची सुरुवात नरखेड नागरिक कृती समिती आणि जनसेवा संस्था आणि नरखेड येथील सर्व जागृत नागरिक यांनी असं ठरवलेलं आहे, समस्या जरी आपल्याला छोटी दिसत असेल पण ते आरोग्याच्या दृष्टीने आणि मानवाच्या दृष्टीने खूप घातक आहे. यामध्ये कोणीतरी पुढाकार घ्यावा याकरिता नरखेड नागरिक कृती समिती आणि जनसेवा संस्था यांनी नरखेडच्या विविध समस्या यानंतर सोडवण्याकरता नागरिकांच्या सहकार्याने सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येणार आहे.
समस्या एकच नसून नरखेडमध्ये विविध समस्या निर्माण झालेली आहे. ती घनकचरा व्यवस्थापन असो, नरखेडमध्ये काही मागील काळामध्ये असलेले जे बगीचे आहे हे नागपूर जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व असे बगीचे होते, पण त्यांची सध्या दशा ही वेगळी झालेली आहे. त्याचप्रमाणे नरखेडमध्ये विविध विकासाचे कामं सुरू आहे. एकदा विकासाचं काम सुरू झाल्यानंतर ते अगर खराब झालं तर ते नागरिकांना भोगावं लागते. याकरिता जिथे कुठे कामं सुरू आहे विकासाचे त्या ठिकाणी नरखेडच्या नरखेडच्या नगर प्रशासनाने वेळेच यावर कारवाई करावी किंवा व्हिजिट देऊन सुरू असलेले काम हे दर्जेदार व्हावं याकरता नरखेड नागरिक कृती समिती आणि जनसेवा संस्था याकर यानंतर पुढाकार घेणार आहे. मी या भागातील सर्व नागरिकांचे आभार मानू इच्छितो की त्यांनी हा जो प्रश्न गंभीर आहे हा प्रशासनापर्यंत पोहोचण्याचा प्रकार केलेला आहे. यानंतर नरखेडच्या कोणत्याही भागामध्ये कोणती समस्या असल्यास नरखेड नागरिक कृती समिती आणि जनसेवा संस्था यांच्यासोबत संपर्क साधावा. आमच्या या दोन्ही संघटना त्यांच्या पाठीशी उभ्या राहील आणि सर्व समस्याचे निराकरण करण्याचा आम्ही सर्वस्वी प्रयत्न करू. धन्यवाद.
तर मित्रांनो, नरखेड शहरातील अ, समस्या अ, या काय कुठपर्यंत जातात आणि या जनजागृती अभियानाला नेमकं काय वळण लागतं याकडेच आपलं नागरिकांचं सर्वांचं लक्ष असणार आहे. या सर्व अ, समस्येचा आढावा घेतला आहे आपले मित्र शेखर पाटील यांनी. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय गावाकडच्या बातम्या. कॅमेरामॅन राहुलसह मी शेखर पाटील, न्यूज नरखेड.